जंगलांच्या प्राण्यांनी जेवण केले, कोणी काय केले, कोणी काय केले. तिकडून आला ससा, तिकडून आला ससा, तो म्हणाला काय म्हणाला, ताट वाटी पुसा नि मांडी घालून बसा. तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी, ती म्हणाली काय म्हणाली, मी वाढते चटणी, मी वाढते चटणी. तिकडून आले माकड, तिकडून आले माकड, ते म्हणाल काय म्हणाल, मी वाढतो पापड, मी वाढतो पापड. तिकडून आला कावळा, तिकडून आला कावळा, तो म्हणाला काय म्हणाला, मी वाढतो ढोकळा, मी वाढतो ढोकळा. तिकडून आले हरण, तिकडून आले हरण, ते म्हणाल काय म्हणाल, मी वाढतो वरण, मी वाढतो वरण. जंगलांच्या प्राण्यांनी जेवण.